परभणी तालुक्यातील पिंपरी देशमुख येथील शेतकऱ्यांनी काही काळापूर्वी भाजपा परभणी महानगर अध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्याकडे येऊन पाणंद रस्त्याच्या दुरावस्थेबाबत समस्यांचा पाढा वाचला. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्यांना अनंत समस्यांचा सामना करावा लागत होता. त्यांच्या समस्या ऐकून तो पाणंद रस्ता करून देण्याचे आश्वासन शिवाजीराव भरोसे यांनी दिले होते. त्यानंतर तात्काळ त्या पाणंद रस्त्याचे काम सुरू करून त्यांचा हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवला. त्यांना अत्यंत अडचणीच्या काळात केलेल्या सहकार्याचे प्रतीक शिवाजीराव भरोसे यांची भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. म्हणून या सर्व शेतकरी बांधवांनी भाजपा महानगर अध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांचा सत्कार केला. यावेळी भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, आयोजक रुग्णसेवक माऊली वाघमारे, ॲडव्होकेट एन डी देशमुख, पंचायत समितीचे एपीओ गिरीश शिंदे, जेई अरुण राठोड, एपीओ सुदाम आवरगंड, गावच्या सरपंच सौ ज्योती साने, उपसरपंच नागेश देशमुख, तालुकाध्यक्ष भागवत पाटील, अरुण कदम, चेअरमन रवी कदम, शालेय समिती अध्यक्ष तुकाराम कदम, प्रवीण गायकवाड यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी परवेज शेख, Maharashtra Samachar न्यूज.